नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण रुद्र डेअरी फार्म, वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यादेवी नगर, राहुल शेठ घुसळे यांच्या फार्मवर आलो आहोत आणि यांच्या फार्मवर आज भरपूर गायी उपलब्ध आहेत. आपणास गाय खरेदी करायची असतील तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि प्रत्येक गायची आपण माहिती देणार आहोत, त्यामुळे प्रत्येक गायचे रेट तुम्हाला हे माहीत होऊन जातील. दुसरी गोष्ट मित्रांनो, तुम्ही डायरेक्ट कॉल करा आणि गाय खरेदी करू शकता. 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर तुम्हाला जी गाय खरेदी करायची, पर्सनली व्हिडिओ फोटो मागून घ्यायची गरज लागणार नाही. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ चालू करू आपण. नमस्कार राहुल शेठ.
नमस्कार, जय श्रीराम.
जय श्रीराम. आज किती गायी आहेत आपल्याकडे?
आज सगळे 15 गाई आहेत. 14 15.
15 गायी आहेत आज.
हो.
आपण प्रत्येक गायचे दर जाणून घेऊ आज.
दर जाणून घेण्याच्या आधी आपण एक आपल्या जे ग्राहक आहेत त्यांना सांगू इच्छितो की जर समजा कोणी ऑनलाईन बुकिंग केली किंवा व्यवहार केला तर ज्या हिशोबाने अंतर असेल त्या हिशोबाने डिझेलचे पैसे आणि 1000 रुपये ड्रायव्हरचा खर्च, एवढाच आपण खर्च घेऊन आपण फ्री डिलिव्हरी देणार आहे.
फक्त डिझेल टाकून आणि ड्रायव्हरचे पैसे घेऊन तुम्ही गाडी गाय पोच करताल.
हो हो हो, पोच करणार.
मित्रांनो, तुम्हाला गाय घरपोच मिळेल.
हो
गाय खरेदी केली तुम्ही, ॲडव्हान्स बुकिंग दिला, बाकी पेमेंट तुमच्या घरी आल्यावर सुद्धा तुम्ही देऊ शकता.
हो
बरोबर राहुल शेठ?
हो.
सर, आज 1 नंबरच्या गायचं काय सांगितलं तुम्ही या?
ही गाय दुसऱ्यांदा आहे खाली व्हायला, एक 8 दिवस बाकी आहे अजून.
हा,
एक 10 ते 12 लिटर दुधाची कॅपॅसिटी. ह्या गाईची आपण 60,000 रुपये सांगतो, 55,000 रुपयाला फायनल व्यवहार करू.
55,000त.
क्वालिटीमध्ये आहे गाय आणि एकदम सडा पारंब्याला सगळी जी झाली तिथे गाय.
पाहतोय मित्रांनो, तुम्हाला ही गाई
दाताला कडदात, हाताला कडदात करते.
55,000त मिळेल. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या ट्रान्सपोर्टचा खर्च हा किलोमीटरच्या हिशोबाने नाही, फक्त डिझेलचा हिशोब घेऊन तुम्हाला ती गाई उपलब्ध होऊन जाईल.
हो, वाचवणार आहे आपण. हो.
हा राहुल शेठ, 2 नंबरच्या गाईचं काय सांगितलं?
ही जी 2 नंबरची गाय आहे ही दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे.
हा, किमतीच काय सांगितलं तिचं?
एकदम शांत समाधान आहे. 6 दात आहे दाताला. हिची किंमत आपण 65,000 रुपये सांगतोय, पण 57-58 हजार रुपयाला आपण याचा व्यवहार करू. प्युअरमध्ये आणि कवळी आहे,
पाहतोय मित्रांनो, गाई खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता.
क्वालिटीमध्ये माल आहे. आणि आता एक तास 2 तासापूर्वी गाडी खाली झाली, त्याच्यामुळे अजून व्यवस्थित काय पाख्यावर नाहीत.
हा मित्रांनो, गाडी आत्ताच खाली झालेली आहे, त्यामुळे तुम्हाला गाई कुशीवर दिसत नसतील.
हो.
आणि राहुल शेठ, 3 नंबरची गाई
ही जी 3 नंबरची गाय आहे ही पहिल्यांदा खाली व्हायला आहे.
पहिल्यांदा खाली व्हायला आहे.
हो, एकदम कलर ॲक्टिव्हमध्ये आहे.
राहुल शेठ, या 3 नंबरच्या गाईचं काय म्हणले?
ही जी गाय आहे ही पहिल्यांदा खाली व्हायला आहे. आपण हिचे 60,000 सांगतो, पण एक 55च्या वरती 1000 2000 आले तर व्यवहार करू हिचा.
पाहताय मित्रांनो, तुम्हाला हे 57,000 पर्यंत ही गाई उपलब्ध होऊन जाईल.
प्युअर गिरमध्ये. हो.
डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. दुधाची काय क्षमता राहील आणि किती वेळाची आहे?
पहिल्या व्यताची आहे, एक 10 लिटरच्या आसपास गाईने दूध द्यायला पाहिजे. क्वालिटीमध्ये एकदम.
10 लिटरच्या आसपास गॅरंटी देत आहे.
हो.
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीची गाई आहे.
3 नंबरची गाय मित्रांनो. डायरेक्ट तुम्ही ॲडव्हान्स देऊन गाई घरपोच घरी आल्यानंतर सुद्धा पेमेंट देऊ शकता.
दाताला 4 जाते.
4 दाते का?
हो, प्युअरमध्ये, प्युअर ब्रेडमध्ये.
हा. किमतीच कसं होईल हिचं?
आणि ही पण 4 दाते. तर हिची आपण 70,000 सांगतो, 65,000 रुपयाला व्यवहार करू फायनल.
पाहता मित्रांनो, 65,000 तुम्हाला गाई उपलब्ध होऊन जाईल. आणि गाई वेल्यानंतर दुधाची गॅरंटी असते. आणि जे आता सांगितले हे फक्त अंदाज आहे.
हो.
गाई वेल्यानंतर तुम्हाला 2-4 टायमाचं दूध मोजमाप करूनच गाई मिळून जाईल.
मिळून.
राहुल शेठ, काय होईल फायनल म्हणले हिचं?
ह्या गाईचे आपण 70,000 सांगतो, 65,000 रुपयाला फायनल करू. प्युअर.
65. 4 नंबरची गाई.
5 नंबर आहे, नाही 4 नंबर आहे.
4 नंबर गाई आहे मित्रांनो ही.
हो,
65,000 तुम्हाला 4 नंबरची गाई मिळून जाईल. आणि फक्त डिझेलचा आणि ड्रायव्हरचा खर्च घेऊन गाई घरपोच होईल तुम्हाला.
घरपोच होईल. महाराष्ट्रातल्या कोणत्या कानाकोपऱ्यातून राहता पोहोचवेल.
महाराष्ट्रात कुठेही असू दे, फक्त डिझेलचा आणि ड्रायव्हरचा खर्च घेऊन ही गाई तुम्हाला पोच होऊन जाईल. अशी सुविधा महाराष्ट्रात कोणीच देत नाही राहुल शेठ शिवाय. खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. ही 4 नंबरची गाय आहे. ही 5 नंबरची गाय, हिचं काय होईल?
बोला ना. प्युअर गिरमध्ये दुसऱ्यांदा खाली व्हायला ही गाय.
हा,
दुधाची क्षमता 8 ते 10 9 लिटर आहे. हिची आपण 50,000 रुपये सांगतोय, पण 45,000 रुपये आपण फायनल व्यवहार करू हिचा.
किमतीच कसं होईल? 45,000त फायनल यावर होईल.
हो हो.
पाहता मित्रांनो, 45,000 तुम्हाला गाय.
सोड. पाणी.
राहुल शेठ, काय होईल म्हणले फायनलीचं?
45,000 रुपये फायनल देऊ. 50 सांगतोय, 55 सांगतोय, पण 45,000 रुपये फायनल देऊ.
मित्रांनो, 45,000 तुम्हाला ही गाय, 50,000 सांगते, 45,000 फायनल देत आहे.
हो हो हो.
दुधाची क्षमता काय राहील घरगुती खाण्यासारखं?
8 ते 9 लिटर.
8 ते 9 लिटर. मित्रांनो, 5 नंबरची गाय आहे, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. ही 6 नंबरची गाय आहे, हिचं काय होईल?
हो, हे दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे. अजून एक 8 दिवस बाकी आहे तिला.
हा
एकदम प्युअरमध्ये कवळी गाय आहे.
हा,
हिची आपण 55,000 सांगतोय, 50,000 रुपये फायनल व्यवहार करू. 8 ते 10 लिटर दुधाची कॅपॅसिटी आहे.
50,000 यावर होईल. 8 लिटरची गॅरंटी देत आहे 2 टायमाचं मिळून.
हो, एकदम शांत समाधानी गाय.
किती वेताची असेल?
दुसऱ्यांदा आहे साहेब, कडदात येते अजून.
दुसऱ्यांदा आहे का?
चल.
पाहताय मित्रांनो, ही राहुल शेट्टी 7 नंबरची गाय, काय होईल हिचं?
हो, ही बेलेली साहेब, एक तिला 6 दिवस झाले जाणलेले. 8 लिटर दूध चालू आहे. खाली कारवड आहे तिला. एकदम घरगुती दूध खाय जसं मापाची गाई आहे.
कालोडे खाली. हा
आपण याचे 45 सांगतोय, पण 35,000 रुपये फायनल व्यवहार करायचे.
पाहताय मित्रांनो, दूध देणारी गाय तुम्हाला फक्त 35,000त उपलब्ध आहे. आणि महाराष्ट्रात कुठेच एवढ्या कमी बजेटमध्ये तुम्हाला गिर गाय तर उपलब्ध होणार नाही. खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि पूर्ण खात्री आहे. दुधाचं मोजमाप करा, 2 सोडून 4 टायमाचं, दुसऱ्यांदाच खाली व्हायला ना.
हे दुसऱ्यांदाच खाली झालेली. दुसरं. हो हो हो. या.
पाहताय, कॉन्टॅक्ट करा आणि गाय खरेदी करा.
7 नंबरची गाई आहे ही. राहुल शेठ, हिचं काय होईल?
ही गाय दुसऱ्यांदा खाली आलाय साहेब.
हा, दुधाची क्षमता?
दूध 9-10 लिटर दिले.
9-10 लिटर देईल.
हो.
किमतीच कसं होईल?
किमतीचे आपण 55 सांगतो, पण 50,000 रुपये फायनल व्यवहार करू.
50,000त यावर होईल. पाहता मित्रांनो, अशा प्रकारची गाई आहे. 2-3 दिवसात खाली होईल का?
हो.
चालेल.
मग 2 दिवस नाही, 5-6 दिवस घेईल अजून.
फायनल किती म्हणले?
50,000 रुपये.
8 नंबरची गाई.
हो.
ही 9 नंबरची गाई?
9 नंबरची काही 15 ते 20 दिवस कच्ची आहे. तिसऱ्यांदा तिसरं वेत यायचं.
हा.
आणि एकदम प्युअरमध्ये, गिरमध्ये.
हा, किमतीच कसं होईल?
इथे 60,000 सांगतोय, पण 52-53 हजार रुपये आपण फायनल व्यवहार करू.
52-53.
हो.
कांक्रेजमध्ये प्युअर व्हाईट.
प्युअर कॉन्क्रीटमध्ये पहिल्या व्यताची, दोन दात कारवड.
हा.
इथे आपण सांगतोय 70,000, पण 60,000 रुपये फायनल व्यवहार करू.
60,000त यावर होईल.
हो.
दाताला?
दोन दात.
दोन दात. पाहता मित्रांनो, ही कांक्रेज आहे आणि पहिला रुच आहे. पाहता, अशा पद्धतीची गाई आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. आणि ही काबरी?
ती वेलेली आहे, तिला 10 लिटर पिळून घेऊन जायची दोन टायमाची.
वेलेली आहे का?
हो, खाली कोंडे दिला. 8 दिवस झाले जनलेले. 9 ते 10 लिटर दोन टाइम पिळून, दोन टाइम काय 2 दिवस पिळले तर काय अडचण नाही.
पाहता मित्रांनो, दुधाची मोजून तुम्हाला खात्री करून ही गाई खरेदी करू शकता. तिच्या खाली कालोड आहे का?
नाही, खोंडे दिला.
खोंड आहे का?
हो.
मित्रांनो, गाई खरेदी करायची असेल तर राहुल शेट यांचा नंबर आपण दिला आहे. कॉन्टॅक्ट करून या गाई खरेदी करू शकता.